बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तसेच अरबी समुद्रातील चक्रीवादळामुळे जे आहे ते महाराष्ट्रामध्ये जे आहे ते मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार चार दिवस जे आहे ते महाराष्ट्रामध्ये जे आहे ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यानुसारच रात्रीपासूनच जे आहे ते सर्व दूर पावसानं संततधारेची हजेरी लावल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज परिक्षेत्रामध्ये आहे आणि याच परिक्षेत्रामध्ये जे आहे ते रात्रीपासून जे आहे ते संततधार पाऊस जे आहे ते पडत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे निश्चितच या पावसाचा जो आहे तो जनसामान्य नागरिकांना मोठा फटका बसले ब-, बसल्याचं सुद्धा चित्र पाहायला मिळते. जनजीवनसुद्धा जे आहे ते या परिसरातलं जे आहे ते या पावसामुळं, कोसळणाऱ्या पावसामुळं जे आहे ते विस्कळीत झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. निश्चितच एम I D C Waluj परिक्षेत्र हे मुख्यत्वे कामगाराची वसाहत आहे आणि त्यामुळंच जे आहे ते कामगारांना सकाळी जे आहे ते कंपन्यामध्ये काम करण्यास जावं लागतं. तसेच शाळकरी विद्यार्थ्यांनासुद्धा जे आहे ते या परिसरातील स-, सकाळच्या वेळेस जे आहे ते शाळांमध्ये जावं लागतं. मात्र या पावसामुळे जे आहे ते कुठंतरी नागरिकांना, कामगारांना तसेच शाळकरी विद्यार्थ्यांना जे आहे ते मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. रेनकोट तसेच छत्र्याचा वापर करून जे आहे ते नागरिक तसेच विद्यार्थी जे आहे ते शाळांना तसेच आपापल्या कंपन्यामध्ये जे आहे ते काम करण्यासाठी याच रस्त्यानं जात असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच या पावसाचा जो फटका जो आहे तो निश्चितच जनसामान्य नागरिकांना ब-, बसत असल्याचे चित्र आपल्याला या परिसरातून पाहायला मिळत आहे. अजूनही तीन दिवस जे आहे ते या मुसळधार पाऊस कोसळणार असल्याची शक्यता जी आहे ते हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. त्यामुळं आपण जर पाहिलं तर रात्रीपासूनच या परिसरामध्ये संततधार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि त्यामुळंच या परिसरातील जनजीवन जे आहे या पावसामुळं विस्कळीत झाल्याचं चित्रसुद्धा आपल्याला या परिसरातून पाहण्यास मिळत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, थेट वाळूज परिसरातून छत्रपती संभाजीनगर.